आशा वाटते उद्याची. सगळी निराशाजनक परिस्थिती असताना या मुलींकडे बघून मला खरंच आशा वाटते.
या आमच्या मा जिजाऊंना, या सावित्रीच्या लेकींना, साऊंना खरं तर
इतर प्रत्येक गावात खरं तर हा व्हिडिओ जायला पाहिजे की.
मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका चार मुली आणि एक मुलगा असणाऱ्या नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणच्या एका संघर्षशील मातापती आणि त्यांच्या चार जिगरबाज मुलींची संघर्षगाथा. खरं तर नजीक पिंपरी हे मोहोळ तालुक्यातलं अगदी छोटंसं गाव आणि त्या छोट्याशा गावामध्ये या मुलींनी अतिशय मोठा संघर्ष करून या घरामध्ये वाढून त्यांनी संघर्ष करत करत शिक्षणाचा एवढा मोठा टप्पा पार केलाय की खऱ्या अर्थानं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. प्रत्येक वेळेस आपण संघर्षाचं कौतुक करायला कुचरतो, परंतु या गोष्टीमध्ये आपण खऱ्या अर्थानं संघर्ष करणाऱ्यांचं तोंड भरून कौतुक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. जवळपास मुख्य रस्त्यापासून अडीच ते तीन किलोमीटर जिथून दोन चाकी आणि चार चाकी व्यवस्थित येऊ शकत नाही अशा ठिकाणची ही वस्ती आहे. त्यांच्यातली एक सोना नावाची पहिली मुलगी ही पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये तिची निवड झाली आहे. त्याच्यानंतर एक मुलगा गणेश याची पुणे ग्रामीण पोलिसामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी निवड झाली आहे. आणि त्याच्यानंतर आज त्यांच्यातलीच तिसरी मुलगी ज्योती वाघमोडे हिची समाज कल्याण अधीक्षक म्हणून त्या ठिकाणी निवड झाली आहे. आज मोहोळची ही सगळी मंडळी, आमचे ॲडव्होकेट भालेराव साहेब असतील, मनोज तात्या मोरे असतील, आप्पासाहेब वाघमोडे असतील, विवेकानंद सुतार असतील, हे खास आवर्जून सत्कार करण्यासाठी आले. परंतु या सगळ्यांमध्ये विशेष अतिथी म्हणून खास आवर्जून या मुलींचा संघर्ष पाहून पुणे येथील यशस्वी उद्योजिका, फिजिशियन आणि स्वतः पायलट ज्यांनी स्वतः संघर्ष करत करत मोठं यश संपादन केलंय, त्याही या ज्योती वाघमोडेच्या सत्कारासाठी आवर्जून आल्यात. हेच ते माता पिता आहेत की ज्यांनी एवढ्या मोठ्या संघर्षामधून त्या ठिकाणी हे यश संपादन केलंय. आईला त्यांच्या गुडघ्याचा त्रास आहे, त्यांना चालता येत नाही, तरीही या संघर्षामध्ये नेटाने त्यांनी आजपर्यंत हार न मानता हा यशाचा टप्पा पूर्ण केलाय. खरं तर आपण प्रत्येक वेळी काहीतरी कारणं सांगत शिक्षणासाठी अडथळे कशी आणता येतील यासाठी आपण पाहत असतो, परंतु आणि या संघर्षामधून आपण सतत काहीतरी शिकलं पाहिजे. ज्या वस्तीवर यायलाही रस्ता नाही, ज्या वडिलांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आणि जेमतेम आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्या वडिलांच्या आईच्या आर्थिक व्यवस्थेची जाणीव ठेवून आणि आपल्या एकंदरीत शैक्षणिक वाटचालीकडे अत्यक्ष अत्यंत काटेकोरपणे लक्ष देऊन ह्या मुलींनी आणि मुलांनी अतिशय मोठा इतिहास रचला आहे. खरं तर संघर्षाचा साथीदार कुणी नसतो, परंतु यशाचं श्रेय घ्यायला गर्दी होते.
परंतु संघर्षामध्येही या मुलींनी नेटानं एकट्यानं संघर्ष करत आज हे यश संपादन केलंय. आज ही ज्योती वाघमारे वाघमोडे आपल्या समोर आहे की तिनं तिनं संघर्ष करत या ठिकाणी आज समाज कल्याणमध्ये अधीक्षक या पदावर मजल मारलेली आहे. तिचा आज खास आवर्जून सत्कार करण्यासाठी ही सगळी मोहोळची मंडळी या ठिकाणी आली आहे. खरं तर वाड्या वस्त्यांवरचं हे टॅलेंट हे जगाला समोर दिसलं पाहिजे आणि त्यांचं तोंड भरून कौतुक केलं पाहिजे. त्यासाठी जमलेल्या या सगळ्या मंडळींचं मनापासून कौतुक. विशेष म्हणजे सातत्यानं अपयश येत असतानाही हार न मानता जिद्दीनं मागं न हटता संघर्ष सतत करत राहणं आणि कुठेही हार न मानता तसंच मजल दरमजल करत हे यश संपादन केल्यानंतरही जमिनीवर राहणं हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आवर्जून ह्या संघर्षाचा वाटेकरी त्याचा साक्षीदार होण्यासाठी बापट मॅडमही आल्या, मनोज तात्या आले, आमचे भालेराव साहेब आले, आप्पासाहेब आले, विवेकानंदजी आले. त्यांचं मनापासून कौतुक. आणि खऱ्या अर्थानं सगळ्या मुलींनी आदर्श घ्यावा आणि आई वडिलांची जाणीव कशा प्रकारे असावी, आई वडिलांची आर्थिक परिस्थिती जाणीव कशी असावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या आपल्या ज्योती वाघमोडे असतील, स्वप्नाली आता ही युपीएससीची तयारी करते. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस मी सांगितलं होतं ह्यांची जी लहान बहीण आहे तिच्या सिलेक्शनच्या वेळेस आम्ही सगळे आलो होतो, त्यावेळेस म्हटलं होतं की लवकरच जवळपास एक ते दीड वर्षामध्ये तुझ्या सत्काराला सुद्धा येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो एकच वर्ष झालं असेल, पुन्हा एक वर्षाच्या आत हिच्या सत्कारासाठी आलोय. हिच्या सत्काराच्या वेळेस सांगतोय की स्वप्नालीच्या सत्कारासाठी सुद्धा आम्ही लवकरच येणार. कारण संस्कार आणि परिस्थितीची जाणीव ही कुठूनही कोणत्याही दुकानातून विकत आणता येत नाही. आणि एवढ्या गतिमान जगामध्ये आणि एवढ्या जागतिकीकरणाच्या स्पर्धेमध्ये ह्या वाड्या वस्त्यावरच्या ह्या मुली, ह्या जिजाऊ म्हणून, सावित्री म्हणून ह्या सगळ्या पुढे येत आहेत. ह्या आमच्या मा जिजाऊंना, या सावित्रीच्या लेकींना, साऊंना खरं तर जरा करावं तेवढं कौतुक कमी आहे. अहिल्यादेवी मातेचा हाच जणू काही वारसा आहे, ही शिकवण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांच्या याच वैचारिक वारसा आहे आणि त्याच महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घालून दिलेल्या रस्त्यावरून ह्या सगळ्या मुलींनी अतिशय संघर्षमय आणि विश्वासानं आणि विशेष म्हणजे जिद्दीनं वाटचाल करत हा टप्पा पार केलाय. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आता हा व्हिडिओ शूट होतोय, नाहीतर हे लाईव्ह करायचं होतं, पण लाईव्ह करण्यासाठी सुद्धा इथं रेंज नाही आणि मोबाईलची रेंज नसणाऱ्या भागात सुद्धा आणि इथून जवळपास एस टी गाठायची म्हणलं तर कमीत कमी साडेतीन ते चार किलोमीटरचं अंतर आता पायी चालावं लागतं. अशा संघर्षामध्ये हे यश संपादन करणं ही सोपी गोष्ट नाही. म्हणून ह्या ज्योती वाघमोडे असतील आणि त्यांचे वडिलांचं नाव पंढरी आहे, म्हणजे सोलापूर जिल्हा ज्या पांडुरंगाच्या नावानं ओळखला जातो, त्याच्या आशीर्वादानं ओळखला जातो, त्या पंढरी रायाच्या नावावरून ह्या पंढरीनाथ वाघमोडे असतील, त्यांच्या रखमाई असतील आणि त्यांच्या पोटी आलेली ही सगळी अपत्य आहेत. आता दोघ जण त्यांच्या कर्तव्यावर गेलेत, दिवाळीसाठी लोकांचं रक्षण करायला गेलेत, जे आहेत त्यांच्या समोर आपण हे सगळं दाखवतोय. खरं तर पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन आहे, पुन्हा एकदा त्यांचं कौतुक आहे आणि असाच संघर्ष करत राहा. नोकरीमध्ये असतील, यश संपादन करतायत, मोठी मोठी पदं गाठतायत, त्यांचंही मनापासून कौतुक आहे. पुन्हा एकदा वाघमोडे कुटुंबियांचं आणि विशेषतः ज्योतीचं अभिनंदन करतो आणि या जिजाऊंच्या, मा सावित्रींच्या आणि अहिल्यादेवींच्या या लेकींनी असाच पराक्रम करत राहावा अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर बऱ्याच म्हणजे मी पण ग्रामीण भागात राहतो, बऱ्याच आई वडिलांच्या तक्रारी असतात की सुविधा नाहीत. अनेक मुलींचे शिक्षण केवळ आणि केवळ सुविधा नसल्यामुळे म्हणजे माध्यम नसल्यामुळे वंचित राहतात त्या मुली. पण आज ह्या कुटुंबाकडून खरं तर यांचा एक स्पेशल वकील साहेब आपण व्हिडिओ करू, ते इतरांसाठी प्रेरणादायी होईल की अशा खडतर म्हणजे अगदी तो चालत जाणारा रस्ता सुद्धा आपण एकदा तो ट्रॅक करू. कारण का इतर प्रत्येक गावात खरं तर हा व्हिडिओ जायला पाहिजे की एवढे म्हणजे आई वडील एवढे एज्युकेशन नसताना, शेतकरी असताना सुद्धा आपल्या प्रत्येक मुलाला घडवले. आणि
किती शिक्षण आहे? शिक्षण तुमचं चौथी नापास आणि नववी आणि वडील चौथी नापास.
चौथी फेल आहे, चौथी.
म्हणजे अशा ह्याच्यामध्ये एवढं प्रोत्साहित करणं, एज्युकेशनल कुठलाही बॅकग्राऊंड या घरामध्ये नसताना म्हणजे, आणि तेही धनगर समाजातलं कुटुंब आहे, हे विशेष आहे. म्हणजे हा समाज मागास मानला जातो किंवा शैक्षणिकदृष्ट्या अतिशय म्हणजे सपोर्टिव्ह आहे असं जास्त नाही. त्या परिस्थितीत सुद्धा ह्या आई वडिलांनी म्हणजे ह्या मुलांच्या पाठीशी उभारले. खरं तर त्या आई वडिलांचं कौतुक करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मी सलाम करतो या आई वडिलांना की अशा आई वडील प्रत्येक त्या मुलीला आणि मुलाला मिळावं की ज्यांची शिकण्याची जिद्द आहे आणि काय तर करून दाखवण्याची जिद्द आहे. धन्यवाद.
तुमच्या मुलीनं समाज कल्याण विभागामध्ये अधीक्षक पदाची त्या ठिकाणी नोकरी मिळवली आहे, तिची निवड झाली आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आनंद वाटला, चांगल्या जिद्दीने शिकली. अजून पुढचा अभ्यास आहे, चालू आहे.
अनेक वर्षापासून तुम्ही गुडघ्याचा त्रास आहे, बसून असताय कायम, आणि तरीही या संघर्षातून मुलींच्या मागे तुम्ही सतत उभ्या राहिलात. आजकालची परिस्थिती अशी आहे की मुली घराच्या बाहेर काढू नये अशी एक विचारधारा सतत सांगते, आणि त्यावेळेस या वाड्या वस्तीवर असताना सुद्धा तुम्ही मुली शिकायला बाहेर पाठवल्या आणि आज मुलीने हे यश संपादन केलंय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही, आम्ही सतत सपोर्ट केला त्यांना.
पण आनंद झालाय का मुलीने?
आनंद झाला, खूप आनंद झाला. कारण अशी शिकणारी, जिद्दीने शिकणारी मुलं असल्यावर आपण सपोर्ट करायला काय हरकत आहे त्यांना.
ज्योती संघर्षानंतर जी अधीक्षक समाज कल्याण विभागामध्ये त्या ठिकाणी निवड झाली आहे, काय काय प्रतिक्रिया आहे पहिली नेमकी?
ऍक्च्युली जेव्हा रिझल्ट आला तेव्हा मी खरंच मला विश्वासच बसत नव्हता की खरंच माझं झालंय सिलेक्शन, कारण एवढ्या वेळा अपयश आलं होतं की वाटतच नव्हतं की ह्यावेळी सिलेक्शन होईल म्हणून. आणि झालं ते खरं छान झालं, पण इथून पुढे मी स्टडी ठेवणार आहे सुरू. आणि ह्याच माझ्या सगळ्या संघर्षामध्ये माझ्या आई वडिलांनी, माझ्या बहिणीने आणि माझ्या भावांनी मला खूप सपोर्ट केला आणि मीही स्वतः हार मानली नाही, त्यामुळे मी खरंच खुश आहे. Thank you. आणि तुम्ही ऍक्च्युली तुम्ही सगळे एवढं माझं कौतुक करायला आलात त्याबद्दल खरंच खरंच अभिनंदन, thank you.
Bapat madam इथं आहेत, त्या स्वतः पायलट आहेत, पुण्यामध्ये प्रतिष्ठित उद्योजिका आहेत आणि खूप त्यांचं मोठं काम आहे. पुरोगामी विचारांचा सतत वारसा जपण्याचं त्या काम करतायत. आणि विशेष म्हणजे फक्त या मुलींचा संघर्ष ऐकून त्या आवर्जून पुण्यावरून तर आल्यात, परंतु इथं या एवढ्या अडचणीच्या रस्त्यामधून सुद्धा आल्यात. मॅडम, काय वाटतं हे सगळी परिस्थिती बघून?
आशा वाटते उद्याची. सगळी निराशाजनक परिस्थिती असताना या मुलींकडे बघून मला खरंच आशा वाटते की पुढची पिढी चांगली निपजेल आणि काहीतरी चांगलं होईल उद्या.
Thank you.
संघर्ष वाटतो ऍक्च्युली खरं, पण मला कधी असं वाटलंच नाही की आम्ही एवढा संघर्ष करतोय किंवा म्हणजे असं वाटलंच नाही. मला ते वाटलं की ही आपली ड्युटीच आहे आणि हे आपल्याला करायलाच पाहिजे आणि करणं गरजेचं आहे.
हम्म.
मला संघर्ष संघर्षाचं म्हणजे मी स्वतःला कधी वाटूनच घेतलं नाही की तो माझ्यासाठी संघर्ष आहे.
प्रयत्न कर.
काय निराश व्हायचंय त्याला? निराश होऊ नको म्हणायचं. आम्ही सांगतो तिला हे करायचं, निराश व्हायचं नाही.
खरंच कौतुक आहे, सगळ्यांचंच कौतुक आहे.
किंवा इथून शाळेला जाताना वगैरे एक दीड किलोमीटर दोन किलोमीटर पण जायचं असं वाटतच नव्हतं की आपल्याला हे बाबा खूप हे का आपल्याला हा संघर्ष आहे किंवा आपला त्रास आहे असं वाटतच नव्हतं आम्हाला.
हा. हा, त्रास आहे, त्रासाच आहे. हा, असंच असतं.
आम्हाला वाटायचं की नाही, ही आपली ड्युटी आहे, ही आपली ड्युटी आहे, आपल्याला हे करायलाच पाहिजे. तर नाही, आणि बाकीच्या मुलींसारखं
तसं नसतं, तसं आउटलुक ठेवला नसतं तर ते झालंच नसतं.
हो बाकीच्या मुलींसारखं असं ते लक्ष तेव्हा लक्ष द्यायचं की नाही लग्न करून बाकीच्या मुलींसारखं बसलं ना घरात तर मग काय उपयोग नाही, मग जग पण बघायला भेटणार नाही आणि जगात काय चाललं ते कळणार पण नाही, चार भिंतीच्या आतमध्ये आयुष्य तर नाही.
हं, हो.
मग आमची मुलं बी कशी तिला सपोर्ट करायचे, तू हार मानू नको म्हणायचं, आ, पुढचं तुला बघायचं आहे अजून.
हा, हा.